आम्हाला स- समाधीतून भेटाय म्हणते बोललं का?
कोण्या गावची समाधी आहे?
हा, लाखनवाडीची म्हणते का?
असं असं
ला- लाखनवाडीची समाधीतून भेटा.
असं.
गुन्हा बाबा घरी येते म्हणते चोमण्याला का काही म्हणतं काय बे का लवळाला का? हा हा कसं आहे बे हा? चोमण्या म्हणते का खोटं दाखव म्हणते, का कापूर लाव म्हणते हाताला म्हणते. चोमण्याला का समाधीतून भेटायला म्हणते भाऊ. हा, ल- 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 दिसत नाही का याले? काही बी म्हणते का म्हणते का?
आणि इकडे ते ते गेले किस्ता त्या बाईच्या मोरलं.
खोटं आहे म्हणते म्हणते तो डँडर येते म्हणते भाऊ गुन्हा बाबा. एकीन नाही येत म्हणते, चल म्हणते डँडरले.
हाय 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 ना, मराठी बोलले ना, हाय बाबा बोलले मराठी, हाय हाय ना, हाय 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 ना, हाय.
चालतं का आमच्या संग? मग नकली काम नाही भाऊ. दुपटा डोक्यावर, नकली लोकांच्या डोक्यावर दुपटा नाही भेटत भाऊ. स- साधं सोपं काम नाही म्हणते भाऊ.
हम्म.
ला- लाता खायच्या का लोक नाही लोकांचे लाता खायच्या का म्हणते का? आ- आ- आम्ही को कोळे उचलतो असं नाही कोळे उचलत भाऊ.
हम्म.
हा, अ- अ- असली असली नकलीची फरक तुला तर
हाय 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 दिसला आता बाबा गादी हाय ना, मराठी आहे ना, हाय हाय.
समाधीतून भेटला भाऊ लाकणवाडीतून.
समाधान भेटला म्हणतो.
हा, समाधीतून भेटायला फुल पावर आहे म्हणते भाऊ.
हो हाय हाय.
चोवीस घंटे लहर आहे. कोण रे सांगितलं रे तुला सोमवार दिला म्हणते भाऊ.
तुम्ही तुम्ही पुढे या ना, पुढे या ना, आता हाय ना,
चोमण्याला का
हा,
आली ना, उठना तुम्ही
काही बोलते का का लवळ्याला का?
ए, थांब ना, लोट लोट नका करू
इथं बसना, तुम्ही इथं बसना,
असली
बाबा, काय होय?
इथं बसना, तुम्ही इथं बसना,
नकली दाखव म्हणते का चोमण्याला का?
हो ना, लहान कुसकटेल
हो मग मग
इथं बसना म्हणा, याले सांगते ना.
इथं बसणं तिथं बसा काय लागते?
मग आता
हा हा
हो ना, हो
काही विचारता, पुढे विचार ना.
चोवीस घंटे लहर आहे म्हणते भाऊ.
विचारतो एवढ्या कुचक्याच्या संग काय मग?
बाबा बाबा बाबा, काय कुचका लागला यायले.
हा, साधं सोपं काम नाही म्हणते भाऊ. तू तू काय म्हणतो?
सर्व विचारू.
आम्हाला स- समाधीतून भेटाय म्हणते बोललं का?
कोण्या गावची समाधी आहे?
हा, लाखनवाडीची म्हणते का?
असं असं असं
ला- लाखनवाडीची समाधीतून भेटा.
असं.
गुन्हा बाबा घरी येते म्हणते चोमण्याला का काही म्हणतं काय बे का लवळाला का? हा हा कसं आहे बे हा? चोमण्या म्हणते का खोटं दाखव म्हणते, का कापूर लाव म्हणते हाताला म्हणते. चोमण्याला का समाधीतून भेटायला म्हणते भाऊ. हा, ल- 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 दिसत नाही का याले? काही बी म्हणतं का म्हणते का?
आणि इकडे ते ते गेले किस्ता त्या बाईच्या मोरलं.
खोटं आहे म्हणते म्हणते तो डँडर येते म्हणते भाऊ गुन्हा बाबा. एकीन नाही येत म्हणते, चल म्हणते डँडरले.
हाय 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 ना, मराठी बोलले ना, हाय बाबा बोलले मराठी, हाय हाय ना, हाय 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 ना, हाय.
चालतं का आमच्या संग? मग नकली काम नाही भाऊ. दुपटा डोक्यावर, नकली लोकांच्या डोक्यावर दुपटा नाही भेटत भाऊ. स- साधं सोपं काम नाही म्हणते भाऊ.
हम्म.
ला- लाता खायच्या का लोक नाही लोकांचे लाता खायच्या का म्हणते का? आ- आ- आम्ही को कोळे उचलतो असं नाही कोळे उचलत भाऊ.
हम्म.
हा, अ- अ- असली असली नकलीची फरक तुला तर
हाय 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 दिसला आता बाबा गादी हाय ना, मराठी आहे ना, हाय हाय.
समाधीतून भेटला भाऊ लाकणवाडीतून.
समाधान भेटला म्हणतो.
हा, समाधीतून भेटायला फुल पावर आहे म्हणते भाऊ.
हो हाय हाय.
चोवीस घंटे लहर आहे. कोण रे सांगितलं रे तुला सोमवार दिला म्हणते भाऊ.
तुम्ही तुम्ही पुढे या ना, पुढे या ना, आता हाय ना, आली ना, उठना तुम्ही
चोमण्याला का काही बोलते का का लवळ्याला का?
ए, थांब ना, लोट लोट नका करू
इथं बसना, तुम्ही इथं बसना,
असली
बाबा, काय होय?
इथं बसना, तुम्ही इथं बसना,
नकली दाखव म्हणते का चोमण्याला का?
हो ना, लहान कुसकटेल
हो मग मग
इथं बसना म्हणा, याले सांगते ना.
इथं बसणं तिथं बसा काय लागते?
मग आता
हा हा हा
हो ना, हो
काही विचारता, पुढे विचार ना.
चोवीस घंटे लहर आहे म्हणते भाऊ.
विचारतो एवढ्या कुचक्याच्या संग काय मग?
बाबा बाबा बाबा, काय कुचका लागला यायले.
हा, साधं सोपं काम नाही म्हणते भाऊ. तू तू काय म्हणतो?
सर्व विचारू.